Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
लय पॅनल उभा करतोय काय, कसं उभा राहतोय बघतोय. मागच्या वेळेस एकदा वाचलं, आता कसा वाचतोय तीच बघतो म्हणून सुरुवात केली मारायला.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माळेगाव शहराध्यक्ष Nitin Taware यांनी केलेल्या मारहाणीच्या आरोपानंतर वातावरण चांगलंच पेटलंय. Nitin Taware यांनी माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पंधरामधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावरूनच पॅनल उभ्या केल्याच्या रागातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जयदीप तावरेंनी मारहाण केल्याचा आरोप Nitin Taware यांनी केलाय. मागच्या वेळी वाचला, आता कसा वाचतो ते बघतोच अशी धमकी देत मारहाण केल्याचा दावा Nitin Taware यांनी केलाय.
पाठीमागं बी असंच माझ्यावरती हल्ला झालता पाळत ठेवून, त्यावेळेस बी तो जयदीप तावरेनेच माझ्याकडून हल्ला करून घेतला होता. का तर मी रविराज तावऱ्याबरोबर साहेब कायम असतो. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जे जे त्या रविराजवरती हल्ला झाला.
आता हा हल्ला कोणी केला असेल?
आता हल्ला झाला तर मी माझा घरी निघालो होतो. पत्रकार तांबे होते, ते दुसरे ते भारत तुपे होते, त्यांच्याशी मी बोललो ग्रामपंचायतीसमोर आणि घरी निघालो, एकटाच होतो. आणि शिवसेनेचे कार्यकर्ता आहे निकम, तो बी आमच्याबरोबर पक्षाबरोबर होता. मी त्याच्यापाशी तो दिसला, मी गाडी वळून माघारी आलो. तिघं जण आली वळून. तो निक तो जयदीप तावरेचा मी होना मामाची पोर आहेत आणि एक त्याच्याबरोबर तिसरा तो सोलंकर म्हणून होता. ती तिघं जण आली. आल्यानंतर पहिल्यांदा आल्यानंतर मला आई बहिणीनंच शिवाय द्यायला सुरुवात केली. लय पे पॅनल उभा करतोय काय, कसं उभा राहतोय बघतोय. मागच्या वेळेस एकदा वाचलं, आता कसा वाचतोय तीच बघतो म्हणून सुरुवात केली मारायला. त्यातले एक जणांनी धरलं आणि दुसऱ्या जणांनी मारलं, पण मी त्याच्या प्रतिकार क्रिया केल्यानंतरच मी मला बचावलं. मी जर बचावला नसता केला, माणसं बघायला होती, पण मला कोणी सोडवायला नाही आलं तिथं. त्यांचं फक्त एकच, तू कसा पॅनल करतो आणि कसा जगतो तीच बघतो.
जयदीप तावरेंनी या आरोपानंतर सगळे आरोप फेटाळून लावलेत. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळेस मी बारामतीत राष्ट्रवादीच्या मीटिंगमध्ये होतो. माझ्या विरोधात षडयंत्र रचलं जातंय असा आरोपच जयदीप तावरेंनी केलाय.
जो काही काल प्रकार झाला त्याचा माझा काही संबंध नाही आहे आणि माझ्याबद्दल फेक नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न चालला आहे. ते विरोधी गटातले उमेदवार आहेत, त्यांना दिसतंय की त्यांचा विजय होणार नाही, त्यामुळं आहे चुकीच्या पद्धतीने फेक नेरेटिव्ह पसरून मला बदनाम करून बदनाम करण्याचा प्रयत्न आहे आणि ही काय मारहाणीची घटना आहे ती घडलीच नाही माझं तर असं म्हणणं आहे. सगळं खोटं चाललेलं आहे जे काय चाललंय ते. आणि ज्यावेळेस काय तो सांगतोय की ह्या टायमिंगला झालं, त्या टायमिंगला झालं, त्या टायमिंगला पार्टी ऑफिसला बारामतीत राष्ट्रवादी भवनला पार्टीची मिटिंग होती, सगळे उमेदवार तिथं उपस्थित होते. पार्टीचे अध्यक्ष संदीपजी बांदल होते, कार्याध्यक्ष धनवान काका होते. निवडणुकीसंदर्भात काय महत्त्वाच्या सूचनासाठी तिथं मिटिंग चालू होती.
खासदार सुप्रिया सुळेंनी या घटनेचा निषेध करत कडक कारवाईची मागणी केली आहे. विरोधी पक्षाचा आवाज बंद करण्याचा प्रकार अतिशय संतापजनक आणि दुर्दैवी आहे. आम्ही सर्वजण या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. माझी शासनाला विनंती आहे की कृपया हा हल्ला करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी, अशी मागणी सुप्रिया सुळेंनी ट्विटच्या माध्यमातून केली आहे. माळेगाव नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षांसह अठरा जागांवर दोनच प्रमुख पॅनलमध्ये तगडी लढत होते. भाजपच्या RanjanKumar Taware यांनी स्थानिक विकास आघाडी केली होती, मात्र त्यांनी अजित पवारांसोबत जुळवून घेत सहा जागांवर लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतच खरी चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे या मारहाणीच्या आरोपानंतर निवडणूक कुणाच्या बाजूने फिरणार याकडे लक्ष असेल. बारामतीहून वसंत मोरेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.